क्रिकेट खेळायचं सोडलं होतं, पण सचिनचे म्हणजे ज्या गुणांनी मला सचिन म्हणजे मला घडवलं, सचिनच्या ज्या गुणांनी, ते गुण माझ्या मनामध्ये तसे होतेच. त्याला परत पुन्हा एकदा सचिन, पुन्हा सचिन आपल्याला खेळताना दिसणार नाही. आणि असं वाटलं की लाईफमध्ये ह्यानं भरपूर आपल्याला काही काही दिलंय, तर आपण पण त्याला काहीतरी आता त्याच्या निरोपाच्या वेळेला दिलं पाहिजे, असं मला अचानकच आतून वाटायला लागलं. ती रात्र माझ्या लाईफमध्ये एक टर्निंग पॉईंट होती. <clears throat> खरं तर tendlya हा चित्रपट त्याला डेडिकेट करण्यासाठीच केलेला आहे, त्याला तो गिफ्ट दिला आहे आपण. आणि एखादी आपण गिफ्ट देतो तर त्या बदल्यात काहीतरी सचिनकडून घेणं ही गोष्ट माझ्या मनाला खरं तर पटत नाही आहे. म्हणजे सचिननं ज्यावेळेला 2018 साली फिल्म पाहिली खूप खुश झाला. त्याचं पहिलं वाक्य हे होतं की म्हणजे त्याला पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये काय त्याच्याबद्दल वेड आहे हे त्याला पहिल्यांदा समजलं. tendlya आम्ही पैसे अडकलेत हे मान्य आहे, पण हा सिनेमा आम्ही फक्त पैशासाठी बनवलेला नाही, पॅशन म्हणून बनवला आहे. आणि एक जे मला आठवतं जे टर्निंग पॉईंट आम्हाला जो भेटला तर शिवाजी विद्यापीठातलं जे स्क्रीनिंग होतं त्या स्क्रीनिंगला जो काही विद्यार्थ्यांचा प्रतिसाद होता आणि त्याच्यानंतर जे चित्रपट समीक्षक डॉक्टर अनमोल कोठाडिया त्यांनी जो एक लेख लिहिला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी, ह्या दोन गोष्टींच्यामुळं ह्या कल्पनेचा खरं एक ह्या संकल्पनेचा उदय झाला.
हो.
मला सचिनचंच एक वाक्य सांगायचं आहे की स्वप्न बघा, स्वप्नांचा पाठलाग करा, स्वप्न पूर्ण होतात.
भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया 1913 या साली रचला गेला. दादासाहेब फाळके यांनी राजा हरिश्चंद्र या चित्रपटाची निर्मिती केली. खरं तर हा चित्रपट निर्माण करत असताना दादासाहेब फाळके यांना अनेक अडचणी आल्या. तंत्रज्ञानाची अडचण आली, आर्थिक अडचणी आल्या, संघर्ष आला. अक्षरशः हा चित्रपट बनवण्यासाठी त्यांनी इंग्लंडला प्रवास केला. प्रवास करत असताना तंत्रज्ञान ज्यावेळी खरेदी करायचं होतं, कॅमेरे वगैरे हे साहित्य खरेदी करायचं होतं, त्यावेळी सोनं नाणं अक्षरशः गहाण ठेवलं आणि ह्या चित्रपटाची निर्मिती झाली. 2013ला म्हणजे 100 वर्षानंतर 2013ला पुन्हा एक marathi चित्रपट सृष्टीमध्ये एक नवं स्वप्न साकार होत होतं. एक चित्रपट बनवण्याचं स्वप्न घेऊन एक ग्रामीण भागातील तरुण पुन्हा उभा राहत होता आणि आपल्या चित्रपट बनवण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करत होता. आज 2025 हे साल सुरू आहे. खरं तर 1913 ते 2013 यामध्ये या 100 वर्षांच्या कालावधीमध्ये तंत्रज्ञान बदललं, नवीन तंत्रज्ञान प्रगत झालं. अगदी मूकपटापासून रंगीत चित्रपटांपर्यंत हा चित्रपटसृष्टीचा प्रवास सुरू राहिला. परंतु यामध्ये जे बदललं नाही ते म्हणजे स्वप्न, जिद्द आणि संघर्ष.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज एक गोष्ट म्हणजे कॉमन आहे किंवा एका गोष्टीमध्ये जे साम्य आहे ते साम्य आहे, दादासाहेब फाळकेंचा जो संघर्ष होता तोच 2013 साली एका ग्रामीण भागातील तरुणाच्या वाट्याला येतो, कारण त्यानं स्वप्न पाहिलं होतं ते चित्रपट बनवण्याचं. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आपलं सकलममध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या आपल्या खास मुलाखतीमध्ये आपण निमंत्रित केलेलं आहे tendlya चित्रपटाचे दिग्दर्शक सचिन जाधव यांना. सचिनजी, आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की खरं तर कोणती पार्श्वभूमी नसते, आपण ग्रामीण भागातून येतो, आपण कुठल्या भागातून येतो हे खरं तर महत्त्वाचं नाही, पण आपण स्वप्न पाहतो, संकल्पना घेतो, काही एकतर जिद्द येते. चित्रपट बनवण्याची नेमकी संकल्पना कशी तयार झाली किंवा तुम्हाला का वाटलं चित्रपट बनवावा?
मला वाटतं मी 12वी ज्यावेळेला माझे वडील शिक्षक, इस्लामपूरला मी 12वी करत होतो आणि त्यावेळेला म्हणजे खरं तर त्यावेळेला सचिन तेंडुलकर आमच्या काळामध्ये 2003-4च्या काळामध्ये ज्यावेळेला आम्ही 12वीला होतो त्यावेळेला सचिन एक आयडॉल होता आणि त्याच्यासारखं बनावं ही अनेकांप्रमाणे मला पण वाटत होतं. आणि <clears throat> इस्लामपूरमध्ये मी टेनिस चांगल्या पद्धतीने खेळत होतो, खूप साऱ्या टुर्नामेंट्सला जात होतो आणि त्यावेळेला असं वाटलं की आपण पण क्रिकेटर व्हावं. खरं तर हे खूप सातवीला असल्यापासून मला वाटत होतं, चांगला खेळत होतो. आणि 12वीला असताना मग मी निर्णय घेतला की आपण सचिनसारखं बनायचं आणि मी त्या उद्देशानं मी पुणे गाठलं. म्हणजे मी BScला ॲडमिशन घेतलं, खरं घरच्यांना वेगळं सांगितलं की मला BSc करायचे आहे. खरं BSc इस्लामपूरमध्ये पण करू शकत होतो, पण मी BSc ला पुण्यात घेतलं, पण त्याच्या पाठीमागे माझा वेगळा उद्देश होता, तो म्हणजे क्रिकेटर व्हायचं होतं सचिन सर. आणि <clears throat> त्यावेळेला टेनिस सोडून मी पहिल्यांदा लेदर बॉल हातात घेतला. पण काय होतं की 12वीनंतर 12वीचं एज आणि ह्या बाकीचे काही फॅक्टर्स बघता तो निर्णय थोडासा मला उशिरा घेतला असं मला वाटलं आणि त्याच्यामुळं मग मी पुन्हा क्रिकेट थांबवलं आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू केला.
बर. पण मग हे स्वप्न कसं वाटलं की चित्रपट का बनवावं असं वाटलं तुम्हाला?
<clears throat> झालं काय की मी क्रिकेट सोडणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात म्हणजे त्रासदायक गोष्ट होती. म्हणजे जेवढं एखादं ब्रेकअप झाल्यानंतरचं जो दुःख एखाद्याच्या वाट्याला येतं, हा त्याच्या कितीतरी पटीनं दुःख, म्हणजे ते दुःख माझ्या वाट्याला होतं.
ओके.
म्हणजे ते खूप मनापासून मी ते स्वप्न बघितलं होतं. आणि क्रिकेट सोडलं ही गोष्ट खरी होती, प्रचंड त्रास झाला, पण मी सचिनला सोडलं नव्हतं. क्रिकेट खेळायचं सोडलं होतं, पण सचिनचे म्हणजे ज्या गुणांनी मला सचिन म्हणजे मला घडवलं, सचिनच्या ज्या गुणांनी, ते गुण माझ्या मनामध्ये तसे होतेच आणि तेवढा रिस्पेक्ट आणि मी सचिनला तसं त्या मना मी मानतच होतो. आणि त्यावेळेला मग मी क्रिकेट सोडलं आणि मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू केला. वडील शिक्षक, मग घरच्यांचं म्हणणं होतं की तू काही अधिकारी हो, आणि म्हणजे मी चौथीला सातवीला स्कॉलरशिपला मी जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये आलेलो, त्यामुळं मग अर्थातच म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या दिशेनं मी गेलो खरा.
पहिलाच अटेम्प्ट होता स्पर्धा परीक्षेचा, 2012 साल होतं.
बर.
आणि पहिल्या अटेम्प्टमध्येच PSI, STI, राज्यसेवा याच्या प्री आणि मेन्स मी पास झालेलो. आणि अगदी मुलाखत एका महिन्याच्या अंतरावरती होती. डिसेंबरचा महिना होता 2012चा. आणि म्हणजे त्या वर्षी पहिल्यांदाच DC आणि DYSPच्या खूप साऱ्या पोस्ट आल्या होत्या कितीतरी वर्षातून.
हो.
आणि एका महिन्याच्या अंतरावरती मुलाखत होती आणि एके रात्री अचानकच सचिननं वन डेतनं रिटायरमेंट घोषित केली. मी मेसमध्ये जेवायला, म्हणजे मी जेवत होतो त्यावेळेला, आणि ती घोषणा बघून मग इमोशनलीच मी अचानकच इमोशनल झालो आणि एक अस्वस्थ व्हायला लागलो. त्यावेळेला परत पुन्हा एकदा सचिन, पुन्हा सचिन आपल्याला खेळताना दिसणार नाही. आणि असं वाटलं की लाईफमध्ये ह्यानं भरपूर आपल्याला काही काही दिलंय, तर आपण पण त्याला काहीतरी आता त्याच्या निरोपाच्या वेळेला दिलं पाहिजे, असं मला अचानकच आतून वाटायला लागलं. ती रात्र माझ्या लाईफमध्ये एक टर्निंग पॉईंट होती.
ओके.
म्हणजे मी जेवलो खरा, पण माझं लक्ष तिथं नव्हतं. आणि आमच्या रूममधले बाकीचे मित्रमंडळी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू करतच होती. मग माझी ती रात्र मग मी खरं तर मी पूर्ण जागा होतो. मी एकाच गोष्टीभोवती माझं ते रात्र होती की सचिन आपल्याला भरपूर दिलं आहे लाईफमध्ये, तर आपण त्याला आता काय द्यायचं द्यायचं तर मी ठरवलेलं, तर काय द्यायचं ह्या विचारात मला म्हणजे प्रश्न सुटत नव्हता. खूप विचार केला, अरे त्या भौतिक गोष्टी तर त्याच्याकडे सगळ्याच आहेत, म्हणजे क्रिकेटने तर त्याला सगळंच दिले, आपण काय देऊ शकतो. तर मग एक पहाटेच्या वेळेला मला एक क्लिक झालं की त्याला आपण आपला एक चित्रपटच आपण गिफ्ट करूयात. म्हणजे आपण जे जगलोय आणि आपल्या जगण्याच्या माध्यमातून जी काही पिढ्या जगलेले त्याचं प्रतिनिधित्व करणारा एक चित्रपटच आपण त्याला एक गिफ्ट करूया. आणि हे जे आतून मला गिफ्ट आलेलं, तर इथं खरं तेंडल्याचा जन्म झाला.
मग ही प्रवासाची सुरुवात नेमकी कधी झाली चित्रपट बनवण्याची?
ही सुरुवात 2013 पासून झाली. म्हणजे मी त्याच दिवशी निर्णय, त्याच रात्री निर्णय घेतला की आपण आता स्पर्धा परीक्षेचा अभ्यास थांबवायचा आणि आपण तेंडल्याच्या पाठीमागं लागायचं.
पार्श्वभूमी कुठली होती चित्रपट बनवण्याची किंवा माहिती होतं काय?
नाही, मग काहीच नव्हती. म्हणजे मला मोडकं तोडकं लिखाण हे मला जमत होतं. म्हणजे मला थोडं विज्ञानाचं लिखाण आवडायचं. म्हणजे मी त्यावेळेला BScला असताना मी सांगली आकाशवाणीवरती मी काही कार्यक्रम केले होते. म्हणजे तेवढाच मला एक लिखाणाचा अनुभव होता, बाकी काही तसा अनुभव नव्हता.
चित्रपटाचं ज्यावेळी प्री प्रोडक्शन आपण तयार करतो त्यावेळी स्क्रिप्ट लिहायला नेमका किती कालावधी लागला? ती प्रक्रिया किती वर्षाची होती सगळी?
त्यावेळेला काय झालं की मी चित्रपट tendlya हा करायचा निर्णय घेतला आणि थोडंसं म्हणलं पुस्तक वाचन करूयात. आणि पुस्तक वाचनातनं मला एवढं समजलं की एक साधारणतः पटकथा लिहायला एक 3 ते 4 महिने किंवा मॅक्झिमम 6 महिने लागतात.
बर.
असं मी वाचलं आणि हेही मी वाचलं की एक साधारणतः 2 वर्षामध्ये चित्रपट बनतो. एक 4-6 महिन्यामध्ये पटकथा, त्याच्यानंतर एक 1 ते 1.5 महिन्यामध्ये शूटिंग होतं आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 महिन्यानंतर पोस्ट प्रोडक्शन होतं. एवढी छान सुटसुटीत प्रक्रिया आहे म्हटलं. आणि आपण बरोबर 2 वर्षानंतर सचिन पण रिटायरमेंट होणार होता. वन डेतून घोषित केली होती आणि पूर्ण क्रिकेटमधून तो माझा अंदाज होता की तो 2 वर्षानंतर रिटायर होणार आहे. मग चित्रपट पण आपला 2 वर्षानंतर बनणार आहे. त्यामुळे ते जुळवून आणून मला तो त्याच्यात त्यावेळी मला तो डेडिकेट करायचा होता. आणि याच्यातून मी लिहायला घेतलं खरं. आणि ज्या वेळेला मी लिहायला चालू केलं त्यावेळेला मला कथा माहीत होती, पण पटकथा ही गोष्ट मला नंतर खूप अवघड वाटायला लागली. माहीतच नव्हतं की टेक्निकली कशा पद्धतीनं लिहायचं असतं. आणि 2चे 4 महिने झाले, 4चे 6 महिने झाले, मला 2 ते 2.5 वर्ष लागली खरं तर तेंडल्याचा पटकथा लिहायला. तब्बल आम्ही 14-15 ड्राफ्ट लिहिले त्याच्यामध्ये.
बर.
2 ते 2.5 वर्ष गेली.
अगदी. मग आता हे सगळं खरं तर लिहिलं, सगळं झालं. पुन्हा ज्यावेळी शूटिंगची वेळ येते, कलाकारांचा प्रश्न येतो, हे सगळी साधन सामग्री आहे शूटिंगची, कॅमेरे आले, लाईट्स आले, पुन्हा स्पॉट सिलेक्शन असेल किंवा जे स्थळ आपण जिथे शूट करणार आहे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आल्या.
हो हो हो
याच्यासाठी लागतं ते आर्थिक बजेट लागतं, ते कसं होतं?
बजेट लागतं. तेच पुन्हा एकदा तेच मी खूप काय झालं की खूप साऱ्या जणांचे किस्से ऐकले होते आणि मी पेपरमध्ये पण वाचलं होतं की पहिल्या दिग्दर्शकालाच्या पहिल्या चित्रपटाला त्रास होतो. आणि मी टिंग्याचं एक उदाहरण होतं, मंगेश हाडवळे यांना एक साधारणतः 20-30 निर्माते बघायला लागले आणि त्यानंतर त्यांना निर्माता भेटला. आपण म्हटलं अर्धा शतक तर आपण आपल्याला <laughs> करावं लागणार आहे. आणि मी अगोदरच डोक्यात ठेवलेली की एक साधारणतः 50 निर्माते बघायचे आणि त्यानंतरच बघू पुढचं काय होईल ते होईल. आणि मी प्रत्यक्षात 50 ते 60 निर्मात्यांना भेटलो.
बर. बर.
सगळ्यांना कथा पटकथा आवडायची तेंडल्याची. एकही असा निर्माता मला एकाही निर्मात्यानं तेंडल्याची पटकथा रिजेक्ट केली नाही. फक्त काय व्हायचं की ती पटकथा आम्हीच दिग्दर्शित करणार असं ज्यावेळेला मी म्हणायचो त्यावेळेला मात्र गाडी तिथंच थांबायची. त्यांचा पुढचा प्रश्न असायचा की ठीक आहे मी लावतो मी 1.5-2 कोटी, पण ते रिकव्हरी कशी करून देणार, हा प्रश्न मात्र मला कधीच सुटला नाही. आणि त्यामुळं एक साधारणतः 60वी वेळ असेल निर्मात्याला भेटायची, ज्यावेळेला मी मुंबईतून मी STतून येत होतो आणि त्यावेळेला ठरवलं की आता आपणच निर्माता व्हायचा. आणि मी घरी आलो, वडील नुकतेच रिटायर झाले होते, हार्डली 2च महिने झाले होते रिटायरमेंटला.
बर.
त्यांचा प्रॉव्हिडंट फंड येणार होता, त्यांच्या खात्यामध्ये जमा पण झाला नव्हता. त्यावेळेला मग मी ठरवलं की <clears throat> cricket हे माझं पहिलं स्वप्न होतं आणि ते म्हणजे अर्धवट झालं. आणि त्याच वेळेला मी हे ठरवलेलं की आयुष्यामध्ये पुन्हा असं कुठलं स्वप्न आहे जे आपलं कधीच पूर्ण होणार नाही, ते हेच एकमेव की जे शेवट, पहिलं आणि शेवटचं स्वप्न असेल जे अर्धवट राहिले.
बर.
त्यामुळे मी हे जे मी स्वप्न माझं होतं की tendlya ते सचिनला अर्पण करायचा, tendlya बनवायचा, तर हे मला पुन्हा ती स्टेप मला करायची नव्हती.
त्यामुळं मग मी ठरवलं माघार घ्यायची नाही. आणि पहिल्यांदा मी पप्पांशी बोललो की खरं तर पप्पांशी मी खोटं बोललो की चित्रपटसृष्टी अशी आहे, चांगली आहे आणि याच्यातून आपल्याला परतावा खूप भेटणार आहे. त्यांना मी डार्क साईड सांगितली नाही. <clears throat> आणि मग त्याच्यातून मग पप्पा तयार झाले. म्हणजे त्यांनी जो विश्वास दाखवला तो खूप खूप मोठा होता, कारण त्यांचा भविष्य होतं त्याच्यामध्ये. तर तो भविष्य निर्वाह निधी सुरुवातीला वापरायचं ठरवलं आणि पुढचं पुढं बघू, पहिल्यांदा आपण शूट चालू करूयात, मग पुढचं पुढं बघू, असा विचारानं मग शूटिंगला सुरुवात केली.
मग आता ह्याच्यासाठी कलाकार लागतात, पुन्हा ती कलाकारांची निवड आली, ऑडिशन त्याचं आलं, ही कशी प्रक्रिया राहिली?
हो, आलंच. <clears throat> ज्यावेळेला पप्पांच्याकडून फंड घ्यायचं ठरवलं त्यावेळेला एकतर हा दरवाजा मोठा मोकळा झाला होता की आपल्याला शूटिंग करायचं आहे. मग त्यावेळेला तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात सुरुवातीला. एकतर लोकेशन बघणं, त्याच्यानंतर ॲक्टर शोधणं आणि तिसरी गोष्ट की शूटिंगसाठी टीम तयार करणं.
बरोबर.
तर लोकेशनचं जर म्हटलात तर म्हणजे जे जिथं आम्ही जगलेलो, तर आपल्या आम्ही 32 शिराळ्यामध्ये सगळं बालपण गेले, तर त्याच भागामध्ये आपण शूटिंग करावं असं ते ठरवलं.
हां.
त्याचीही गंमत अशी की ह्या तेंडल्याला 1998ची story असल्यामुळं त्यावेळेचं खेडं लागणार होतं. आम्ही तब्बल 150 गावामध्ये जाऊन आलो आणि एका ठिकाणी एवढी सगळी लोकेशन्स, एकही आम्हाला खेडेगाव सापडलं नाही. मग आम्ही काय केलं की अगदी प्रत्येक गावामध्ये एक एक लोकेशन असं करत करत आम्ही साधारणतः 30 ते 40 गावामध्ये आम्ही ते शूटिंगचा प्लॅन केला. ॲक्टर्सचं पण तसंच होतं, म्हणजे की ह्या तेंडल्यामध्ये साधारणतः 100च्या वरती ॲक्टर आहेत आणि हे ठरवलेलं की आपण कुठल्याही म्हणजे जुने चेहरे, जे एस्टॅब्लिश चेहरे आहेत त्यांना घ्यायचं नाही, कारण ते सूटच होणार नव्हते.
बरं. ते नाही
म्हणजे पुण्या मुंबईचे कलाकार ह्याच्यामध्ये होणारच नव्हते.
हां. अगदी.
आणि मग आणि ह्याच्यामध्ये एकतर लहान मुलांची बटाली नव्हती. म्हणजे मला कोणीतरी सांगितलं होतं की <clears throat> film स्कूलमध्ये हे शिकवतात की पहिल्या दिग्दर्शकांना किमान त्याच्या पहिल्या चित्रपटामध्ये लहान मुलं आणि प्राण्यांना घेऊ नये, का तर ती अनकंट्रोल्ड असतात. आणि आपल्या चित्रपटामध्ये तर लहान मुलांची बटालीनच होती खरं.
<laughs>
मग पण <clears throat> मी ह्याच्यावरती ठाम होतो की ही मुलं आपल्याच भागामध्ये भेटणार.
हां. ओके.
आणि मग आम्ही मुलांना शोधायला चालू केलं. 100 जिल्हा परिषद शाळा शोधल्या, हायस्कूल पण नाही आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मला माहीत होतं की आपण जिथनं शिकलोय अशा ठिकाणीच ही मुलं सापडणार. 100 शाळांमध्ये गेलो आणि तब्बल 6000 मुलांच्यामधनं ही आत्ता जी तेंडल्यामध्ये तुम्ही बघताय ती मुलं आम्ही सिलेक्ट केली.
मला एक असा प्रश्न पडतो की एवढा सगळा हा जो प्रवास होता, ही निर्मितीची प्रक्रिया फारच एकतर लेंदी असते, दीर्घकाळ चालणारी असते.
हो.
याच्यामध्ये कधी असं वाटलं का की बस झालं आता थांबावं, हे सगळं नाही जमत आपल्याला, असं कुठला एखादा किस्सा आहे याच्यामध्ये?
जमत नाही किंवा आपण कायमचं थांबूयात अशी गोष्ट मी आणूनच दिली नाही.
हं. हं.
कारण हे ठरवलेलं की कसल्याही परिस्थितीमध्ये tendlyaला आपल्याला शेवटपर्यंत न्यायचं.
बरं.
पण खास करून ज्या वेळेला पैसे उभारायची वेळ होती, म्हणजे पप्पांनी पहिल्यांदा दिले फंडाचे 25 लाख आमच्या हातामध्ये दिले, त्याच्यामध्ये लहान मुलांचं शूट झालं, शूट पूर्ण झालं, पूर्ण नाही झालं, लहान मुलांचं पण थोडं राहिलं.
हं.
आणि त्यावेळेला परत आमचा पहिला मेन प्रश्न पडला की आता पुढं काय करायचं. पप्पांचा फंड तर दिला, मग आता ह्याच्यावरती आम्ही काही फुटेज घेऊन गेलो अनेक निर्मात्यांच्याकडं, कारण खूप जणांनी सांगितलेलं की फुटेज हातात असेल तर कदाचित निर्माता अजून तयार होईल.
हां.
तसं काही झालं नाही. एका बाजूने आमची जी टीम होती त्या टीमला काहीतरी शब्द द्यायचा होता, ते अडकले होते काही डेट्समुळं, आणि मोठे कलाकार जे होते, मोठ्यांची story होती, ते पण अडकले होते.
बरोबर.
ह्या वेळेला प्रचंड प्रेशरमध्ये होतो, पैसा कसा उभा करायचा. मग त्या दुसऱ्यांदा पण, मग दुसऱ्या वेळेला पण मी एक मोठं धाडस केलं आणि घरावरती कर्ज काढलं. पुन्हा दुसरं शूट संपलं, पुन्हा पैशांचा प्रॉब्लेम, पुन्हा एकदा आम्ही ठप्प झालो, पुढं काय करायचं, घर तर दिलंय.
हं.
पुन्हा अजून एक्स्ट्रीम लेवलला जाऊन पुन्हा रानावरती कर्ज काढलं, शूट संपलं. शूट खरं तर शूट संपायचं नावच घेत नव्हतं, म्हणजे शूट राहायचंच, म्हणजे आम्ही क्रिएटिव्हिटीला तडजोड करायची नाही हे आम्ही एका बाजूने ठरवलेलं.
हं.
पण अनुभव तसा नव्हता की ते कमी बजेटमध्ये कसं बसवायचं, त्यामुळे आमचं शूट वाढत जात होतं. तिसरं शूट झालं, रान आम्ही रानावरती कर्ज काढलं. त्याच्यानंतर मात्र खूप मोठा एक ब्लॉक आला होता, करायचं काय पुढं, कारण वैयक्तिक सगळं संपलेलं. आणि या वेळेला मग मात्र माझा जो चैतन्य काय मित्र आहे आणि त्यासोबत मग जे सुभाष जाधव आहेत, सागर पंडित असे जे काही मित्र आहेत, नचिकेत आहे, तर यांनी मग पुढं होऊन कोणी मग सोनं दिलं, कोणी मग तो एकदम ड्रॅमॅटिक वाटेल असा पद्धतीने आम्ही ते उभा केलं. याच्या पुढची गंमत अशी की यांचं पण संपलं पैसे आणि अजून आमचा अजून 4 ते 5 दिवसाचं शूट बाकी होतं.
हं. बापरे!
ह्या वेळेला मग सावकारी कर्ज काढणं इतक्या लेवलला आम्ही ते पुढं गेलं.
पूर्ण केलं.
असे पैशाच्याच बाबतीत खूप सारे ब्लॉक्स आले,
आले. म्हणजे एकीकडे तुम्ही दिग्दर्शक म्हणून सुद्धा काम करत होता आणि एकीकडे निर्माता म्हणून पण भूमिका बजावत होता.
निर्माता म्हणून पण.
चित्रपट तयार झाला आणि चित्रपट तयार झाल्यानंतर प्रदर्शित करण्यामध्ये काय अडचणी आल्या?
खरं तर चित्रपट प्रदर्शन करणं आमच्यासाठी खूप सोपी गोष्ट झाली होती.
हं.
ज्या वेळेला 2018 साली चित्रपट बनवला, 1919 साली एक राष्ट्रीय पुरस्कार आणि 5 राज्य शासनाचे पुरस्कार मिळाले आणि लगेचच सचिननं फिल्म पाहिली आणि लगेचच पुन्हा झी स्टुडिओज डिस्ट्रीब्युशनसाठी त्यांनी हात पुढे केला मदतीचा, ते तयार झालं.
हं.
म्हणजे हे सगळं स्वप्न होत होतं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडत होत्या.
बरं.
2024 एप्रिल 2020 आम्ही अशी तारीख काढली होती ज्या दिवशी आपला चित्रपट महाराष्ट्रामध्ये पूर्ण रिलीज होणार होता आणि नेमका फेब्रुवारीपासून कोरोना आला, फेब्रुवारी 2020 पासून, आणि त्याच्यानंतर खरं गणित बिघडलं.
हं.
ते आम्ही कोरोना गेला आणि पुन्हा अशी परिस्थिती झाली की मग पुन्हा रिलीज करायला कोण सहसा पुढं आलं नाही, कारण सगळ्यांचाच आर्थिक कणा मोडलेला.
हं,
मग यावेळेला आम्हाला चित्रपटगृहामध्ये tendlya प्रदर्शित करण्यापासून आम्हाला पर्यायच नव्हता. आमचा मुक्तीचा मार्ग हाच होता, कारण थिएटरला रिलीज झाल्यानंतरच आमची जी काही देणी होती, आम्ही बेभान होऊन आम्ही सगळे जी कर्ज काढली होती ते त्या माध्यमातूनच भेटणार होती. मग आम्ही पर्याय नव्हता तरीही आम्ही काय केलं, आम्ही आमच्या जीवावरती चित्रपट लावायचं ठरवलं.
हं,
आणि आता यातल्या सगळ्यात मेन अडचण होती की पैसे कसे उभा करायचे, कारण आम्ही सगळे पैसे आम्ही संपवलेले बनवण्यासाठीच.
हं, हं.
पैसे कसे उभा करायचे हा पहिला प्रश्न, आणि दुसरी गोष्ट मनासारखी चित्रपटगृह मिळवणं हा दुसरा प्रश्न.
हो.
म्हणजे की खूप सारं असं ऐकलंय आपण की चित्रपट बनवणं एक वेळ सोपं असतं, पण चित्रपट प्रदर्शित करणं प्रचंड अवघड आहे आणि आमच्यासारख्या नौक्यांसाठी तर होतच होतं.
हं,
त्यामुळे हे दोन आमच्यासाठी खूप चॅलेंज होते, पैसे कसे उभा करणे आणि चित्रपटगृहामध्ये मनासारखे शोज मिळवणे.
हं. खरं म्हणजे चित्रपटगृह पण एका वेळेला मिळतात, पण तो प्राईम टाईम भेटणं पण फार मुश्किल असतं.
प्रचंड अवघड आहे गोष्ट, म्हणजे की हे अनप्रेडिक्टेबल आहे खरं तर.
हं, हं, हं. हां.
म्हणजे मोठ्या मोठ्या प्रोडक्शन हाऊसना सुद्धा ह्या गोष्टीचा जाच होतो, सामना करावा लागतो.
सामना करावाच लागतो. हा संघर्ष आहेच.
म्हणजे आपल्यासाठी नवीनच होतं, म्हणजे ते युद्ध होतं खरं तर.
हं.
म्हणजे मी हे कधी कल्पना केली नव्हती की पहिल्या सिनेमाला दिग्दर्शनाची जबाबदारी येईल इथपर्यंत मी तयार होतो, लेखक दिग्दर्शक.
एवढं. हां.
पहिल्या सिनेमाला दिग्दर्शकाबरोबर निर्माताही वाट्याला आला आणि सोबत आत्ताच्या घडीला डिस्ट्रीब्युटर म्हणूनही आपण आत्ता सिनेमा पोचवतोयच.
मला एक गोष्ट आहे, की तुम्ही बघा घर गहाण ठेवलं, रानावरती पण शेतीवरती कर्ज काढलं, पुन्हा मित्र वगैरे यांच्याकडून सुद्धा पैसे घेतले, हे सगळ्या गोष्टी होत्या. एक गोष्ट अशी होती, की ज्यावेळी सचिन तेंडुलकरजी तुम्हाला मदत करायला समोर आले होते आणि त्यावेळी तुम्ही ही मदत नाकारली होती. काय कारण होतं याचं?
होय, खरं तर tendlya हा चित्रपट त्याला डेडिकेट करण्यासाठीच केलेला आहे, त्याला तो गिफ्ट दिला आहे आपण.
हं,
आणि एखादी आपण गिफ्ट देतो तर त्या बदल्यात काहीतरी सचिनकडून घेणं ही गोष्ट माझ्या मनाला खरं तर पटत नाही आहे.
हं.
म्हणजे सचिननं ज्यावेळेला 2018 साली फिल्म पाहिली खूप खुश झाला.
हां.
त्याचं पहिलं वाक्य हे होतं की म्हणजे त्याला पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये काय त्याच्याबद्दल वेड आहे हे त्याला पहिल्यांदा समजलं.
हो.
कारण शहरातले फॅन, त्याला भेटणारे कोण फॅन्स आहेत ते शहरातलेच फॅन्स होते. त्यामुळे त्यांना पहिल्यांदा धन्यवाद तिथं म्हटलं. आणि दुसरं वाक्य हे होतं की सांग तुला काय मदत पाहिजे.
हं.
तर सचिननं मदत देऊ केली, पण हाच माझा पाठीमागचा विचार की आपण त्याला गिफ्ट दिले तर कसं घ्यायचं.
हां. त्याच्याकडून कसं घ्यायचं? मोठेपणा होता.
हा म्हणजे एक समाधान आहे ना आपल्याला की, आणि त्याला मी हेही बोललोय की ज्या वेळेला माझे सगळे मार्ग बंद होतील <laughs> त्यावेळेला मी तुझ्याकडेच येणार आहे.
हां.
<laughs>
खरं आपण पाहतो की दादासाहेब फाळकेंना पण त्यावेळी तेवढा संघर्ष करावा लागला होता. तुम्हाला आज संघर्ष करावा लागला होता.
तुमची जी रिलीजची तारीख होती त्यावेळी एक हिंदी चित्रपटसृष्टीतील एक प्रभावी चित्रपट पण त्याच दिवशी रिलीज होत होता, केरळा story.
हो हो.
त्यावेळी काय आव्हान राहतं marathi चित्रपट आणि हिंदी चित्रपट याच्यामध्ये पण एक असतं की marathi चित्रपटांना तेवढी थिएटर भेटत नाहीत म्हणून.
काय झालं की एखादा हिंदी चित्रपट येतो तो 4 ते 6 महिने अगोदर अनाऊन्समेंट असते.
हो.
4 ते 6 महिन्या अगोदरपासून त्याचं प्रमोशन चालू असतं.
हम्म.
पण आमच्या वेळेला काय झालं की आम्ही अगदी शेवटच्या आदल्या दिवसापर्यंत चित्रपट आमची 5 मेला, आम्ही 5 मे 2023ला रिलीज डेट होती, म्हणजे अगदी 4 तारखेपर्यंत सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं की केरला स्टोरीज त्या दिवशी येणार आहे.
हम्म. मला एक गोष्ट सांगा की सुरुवातीला किती थिएटर भेटली चित्रपटांना?
सुरुवातीला 110 थिएटर भेटली त्यांना.
किती दिवस चालला चित्रपट?
म्हणजे किती दिवस म्हणण्यापेक्षा साधारणतः तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आम्ही 10 थिएटरवरती.
हम्म.
म्हणजे एखादा हिंदी चित्रपट जर आला तर म्हणजे खूप मोठा त्यांचा तो प्रभाव असतो आणि ते डिस्ट्रीब्युशनच्या चेनमध्येच ह्या गोष्टी आहेत.
हम्म.
म्हणजे आपल्या तेंडल्याचंच असं नाही आहे, तिथं कुठलाही marathi सिनेमा असता तरी सुद्धा मग त्याची पण अशीच अवस्था झाली असती.
हम्म. मी अगदी आता तुम्ही ज्या मुवमेंट एक चालवता, एक चळवळ उभी केली, एक नवी संकल्पना चित्रपटसृष्टीत घेऊन आलाय की tendlya आपल्या दारी, म्हणजे चित्रपट आपल्या दारी म्हणून तुम्ही आज अनेक शो चालू केलेत, ग्रामीण भागापासून शहरापर्यंत सगळीकडे हे शो लावले जात आहेत.
हो.
काय आहे ही संकल्पना?
खरं तर याला आम्ही उपक्रमच म्हणतोय.
हम्म.
काय झालं की ज्यावेळेला थिएटरला चालला नाही सिनेमा, त्याच्यानंतर प्रचंड प्रेशर आला आमच्यावर.
हम्म.
आणि काय होतं की थिएटरला सिनेमा ज्यावेळेला आपला चालत नाही त्यावेळेला त्याचा पुढचा जो एक शेवटचा टप्पा असतो तो OTT असतो आणि TV channel असतो.
हो.
तर तो प्रवास खूप अवघड होतो. सिनेमा चालला थिएटरला तर त्याचा प्रवास खूप सोपा असतो OTT आणि सॅटेलाईटला पुढचे जे काही हक्क देण्यासाठी. नाही चालला तर प्रचंड अवघड असतो, जे की तेंडल्याच्या पण वाटेला. त्यानंतर मग प्रचंड प्रेशरमध्ये होतो आणि म्हणजे अशा पडत्या बाजूनं आपण सरेंडर व्हायचं हे मला पसंत नव्हतं. आणि तिथं अशा पद्धतीनं सिनेमा त्यांना द्यायचा हे मला गोष्ट पटली नाही. त्याच्यामुळं मग मी काय केलं की हा सिनेमा आम्ही असाच लोकांना दाखवायला सुरुवात केली.
हम्म.
म्हणजे tendlya आम्ही पैसे अडकलेत हे मान्य आहे, पण हा सिनेमा आम्ही फक्त पैशासाठी बनवलेला नाही, पॅशन म्हणून बनवला आहे. आणि आमचं समाधान वेगळ्यामध्ये. आम्ही सिनेमा असंच दाखवायला सुरुवात केली. एक 6 महिने गेल्यानंतर, रिलीजनंतर 6 महिने गेल्यानंतर शाळामध्ये दाखवायला लागलो, कॉलेजेसमध्ये दाखवायला लागलो, कारण हा सिनेमा मुळात पोहोचला पण नव्हता. गावांच्या मध्ये आम्ही दाखवला. तब्बल एक 25-30 आम्ही शोज असेच केले. आणि एक जे मला आठवते, जे टर्निंग पॉईंट आम्हाला जो भेटला तर शिवाजी विद्यापीठातलं जे स्क्रीनिंग होतं त्या स्क्रीनिंगला जो काही विद्यार्थ्यांचा प्रतिसाद होता आणि त्याच्यानंतर जे चित्रपट समीक्षक डॉक्टर अनमोल कोठाडिया त्यांनी जो एक लेख लिहिला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी, ह्या दोन गोष्टींच्यामुळं ह्या कल्पनेचा खरं एक ह्या संकल्पनेचा उदय झाला की मला असं वाटलं की आपण मग एवढा चांगला प्रतिसाद आपण प्रोजेक्टर आणि स्क्रीनवरती भेटतोय, म्हणजे थिएटरमध्ये नाही केला तरी चालतोय, म्हणजे अशा एवढ्या छोट्या स्वरूपामध्ये सुद्धा जर एवढा चांगला प्रतिसाद भेटतोय तर आपण थोडंसं मानधन घेऊ आणि अशा पद्धतीनंच आपण मग पुढं वाटचाल करूयात.
हो. हां हां.
आणि याच्यातून या टायमिंगला खरं तर त्यावेळेला या संकल्प tendlya आपल्या दारी या संकल्पनेचा उदय झाला.
अगदी माझा शेवटचा आता प्रश्न आहे की या सगळ्या प्रवासातून एक संघर्ष कहाणी आहे तुमची सगळ्यातनं, प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही या सगळ्या प्रवासाबद्दल?
मला सचिनचंच एक वाक्य सांगायचं आहे की स्वप्न बघा, स्वप्नांचा पाठलाग करा, स्वप्न पूर्ण होतात.
खरं तर ही कहाणी होती सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील एका ग्रामीण भागामध्ये जन्मलेल्या एका तरुण उमद्या अशा व्यक्तिमत्वाची. एका दिग्दर्शकाला वाटतं की माझं खेळण्याचं स्वप्न पूर्ण झालं नाही, पण मी ज्याला खेळामध्ये देव मानतो अशा देवाला अर्थात सचिन तेंडुलकर यांना हा चित्रपट समर्पित करावा म्हणून. अनेक संघर्ष आल्या, अनेक वेदना झाल्या, अनेक वेळा ते स्वप्न तुटेल की काय अशी परिस्थितीसुद्धा निर्माण झाली. आर्थिक अडचणी, तंत्रज्ञानाचं बदलतं स्वरूप या सगळ्या गोष्टींवरती मात करून चित्रपट प्रदर्शित सुद्धा होतो. तो चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पुन्हा नवा संघर्ष सुरुवात होते. या सगळ्या अनंत गोष्टींवरती मात करून आज tendlya रसिकांच्या पर्यंत पोहोचतोय आणि एक नवीन मुवमेंट, एक नवीन चळवळ, एक नवीन उपक्रम हा चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा आणला, तो म्हणजे tendlya आपल्या दारी. हा tendlya आज प्रत्येकाच्या दारामध्ये जातोय, प्रत्येकांना पाहण्यासारखा हा चित्रपट आहे. आणि ही जे दोन मुलांची त्यामध्ये कहाणी आहे त्याच्यातला लहान मुलगा हा स्वतः दिग्दर्शकच आहे, ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर स्वप्न पाहणं आणि ती स्वप्न पूर्ण करणं आणि त्याच्यासाठी संघर्ष करणं, कारण निर्मात्याच्या पुढे आणि दिग्दर्शकाच्या पुढे सुद्धा ही जी प्रक्रिया होती त्याचा आनंद घेता आला नव्हता, कारण उद्याचा दिवस कसा उजाडेल हे त्यांना सुद्धा माहिती नव्हतं. अगदी प्रदर्शनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत ती भयानक रात्रीवरती मात केली आणि ती तिमिरं सुद्धा हटवली. कवी अनंत राऊतांच्या शब्दांमध्ये सांगायचं झालं तर तहान पार आहे हे विश्व जिंकण्याची, तर प्रत्येक संकटांना ताटात कुस्करावे. tendlya आपण जरूर पहा. tendlya आपल्या दारी हा जो उपक्रम आहे हा समजून घ्या. त्याच्यासाठी सचिन जाधव यांच्याशी संपर्क सुद्धा करा. त्यांचा संपर्क क्रमांक आम्ही आमच्या स्क्रीनवरती देऊ. तुम्हाला आजची मुलाखत कशी वाटली त्याच्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विचारांसह, नव्या मांडणीसह. धन्यवाद.